टेस्ट क्रमांक 76 ना प्रश्न क्रमांक 19. एक खंबा 405 मीटर लंबा है. इसे केसरिया, सफेद और हरे रंग में एक के ऊपर एक क्रमशः 8:9, 9:10 के अनुपात में रंगा गया है, तो खंबे के सफेद भाग की लंबाई मीटर में ज्ञात कीजिए. देखा, एक खांबा आहे, ठीक. तेना मा काय दिलं माहिती का? तीन रंग दिलेत, ठीक. ते लांबी कितली खांबानी एकूण? 405. कलर कितला आहे? तीन, केसरी, सफेद आणि हिरवा, ठीक. त्याचं प्रमाण 8x, 9x आणि 10x. 8 9, 9 8 9, 9 10. एकूण लांबी तुम्ही 405 होणे. किती होणे? मग त्यांना आपले सफेद रंग जे प्रमाण आहे ते मीटर आपले लांबी विचारले. एकदम सिंपल आहे. खांब्याची एकूण लांबी भागीला प्रमाणांची एकूण बेरीज, एकूण बेरीज गुणीला ज्या कलरनं विचारले, आता कोण विचारले? सफेद, मग तेनं प्रमाण गुणीला कितले सफेद प्रमाण कितले विचारलेल्या प्रमाण, ठीक. आता खांबाने एकूण लांबी कितली भाऊ? 405, ठीक. 8 9 10, 8 9 10 गुणीला 9 प्रमाण कोण आहे? सफेद न. जर केसरी विचारला ना सर काय नसतं आपण 8, आणि जर हिरवा विचारला नसतं कितला असतं? 10, ठीक. 8 9 कितला? 17 10 27, ठीक. आता ते का 5 आणि 4 9, 7 आणि 2 9, एकूण संख्याने बेरली कितला भाग जात गया 3 ना, तर टोटल संख्या भाग जाईल 3. आता 9 1 9, 9 त्रिक 27, हा 405 भागीला 3, ठीक. आता आपण भागाकार, मी असंही भागाकार असता पण तुम्हाला मी आपला रेग्युलर पद्धत सांगस, ठीक. 3 ना पाडा मग 4 आहे का? 4 पेक्षा लहान संख्या 3 आहे का? 3 कितला उरणार? 1, 0 खाली 3 त्रिक कितला उरणार? 1, 5, 3 5 15. म्हणजेच सफेद रंगना जो प्रमाण आहे त्या खांबाने लांबी कितली? 135 मीटर.
ठीक, सिंपल आहे. देखा, परत सांगास काय विषय आहे. एक खांब दिले, त्यांनी काहीतरी लांबी दिले, एकूण लांबी किती लिहून 405. मग त्या खांबासना कलर दिले तीन, केसरीना 8 प्रमाण, सफेदना 9 आणि हिरवाना 10. ठीक, मग सूत्र काय? खांब्याची एकूण लांबी भागीला दिलेल्या प्रमाणांची बेरीज गुणला ज्या रंगाचा खांब्याची लांबी विचारलेली आहे त्याचं प्रमाण. ते प्रमाण केलं तर 9, सफेद प्रमाण केलं आहे 9. जर केसरी विचारलं नाही तर 8 ले असता. काय करा, 405, 8 9 17 आणि 10 27, 9 1 9, 9 त्रिक 27, 405 भागीला 3 135 मीटर. सिंपल उदाहरण, काय मोठा विषय राहत नाही.